बायको जेव्हा घरी भाकरी कोड्यास करीत नाही ना मित्रांनो, तेव्हा समजत आहे नवऱ्याला की बायकोच्या हातचं जेवण काय आहे आणि काय नाही. खरी गोष्ट आहे का नाही? आता भांडण तर प्रत्येकाच्याच घरी असते, असं काय नाही म्हणा होय. घरोघरी मातीच्या चुली है ना. कालपासून जायचं मग लय धूमधाम भांडण चालू आहे, जोरात भांडण चालू आहे. भांडण बहिण तुम्ही बघितलं, मी दाजीला आहे ना सगळं म्हणजे सगळं हे करून बघितलं, त्यांना नशामुक्ती केंद्रामध्ये टाकलं, त्यांना सुधारण्याचा पण मी किती चान्स द्या तरी पण ते सुधारत नाही. मग त्याला मी काय करू? आता मी घेतलेलं आहे उपोषण. हा बा, हे मग उपोषण आहे सकाळपासून. मग हे उपोषण.
तिला कालपासून म्हणतो मी, मला अंड्याचं खळबळ बंदी, अंड्याचं खळबळ बंदी, पण कशाचं बायांचीच अंगावर घेतलं तर उठा ना बाबा. हां, मी बाहेरून गेलं की दाजी दारू पिऊन आले, कुठून गेले की दाजी दारू पिऊन आले, कोणाला बोललं तर बायाला बोलली. अरे एवढा शेक नसते करीत. हं? वाटतंय कोणाला तरी? अरे बाबा, मला दिवसभर काम करू लागते.
हा तर ठीक आहे, तुम्हाला काम
नाल्याचं काम आहे, घाण काम आहे, कुत्रे उचलावं लागते, डुकरं उचलावं लागते. तर हं?
ठीक आहे ना, मग तुम्हाला काम आहे ना, तुम्हाला घाण काम करायला लागते ना, ठीक आहे ना. मग मी काय म्हणते, तुम्ही तिकडं न प्याता जर समजा घरी एखादी येऊन आणून पेलं तर काही हे होतंय का काही?
नाही तर हप्त्यातून महिन्यातून एखादा पिते नाही.
नाही तुम्ही तुमच्या मित्रमंडळीसोबत जातात आणि मरणाचं धिंगाणा करतात आणि उलट मला पण मारायला हे हे सगळं कॅमेरा देखत आहे भांडण बहिण, हे सगळं कॅमेरा देखत आहे.
नाही नाही नाही, आता नाही, आता नाही बरं का, आता नाही, आता नाही.
हे माणूस आहे ना, काल मला मारून टाकीत होतं.
ही मला काल सकाळी मारून टाकीत होती ना, मग असं दाब येते.
हा मारून मी नाही, तुम्हीच हा बळच नका बोलू हे माय, बळच घ्या जा, मी नाही माय.
हे बघा माझी घाटी वर आली. हे बघा ही
भांड बनवायचं ऐकू नका, खोटं खोटं बोलले सगळंच नका.
मला ढकलून द्या, मी पडून गेलो बरं का. हे तर मारला आला डोक्याला.
पडून गेलोय. हा पडून गेलोय बळच.
फक्त मी आंबे हात नाही लावली तर मला मुक्का मारला इथे.
हा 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 हा
हे बघा, पण तरी मी लाईत नाही बरं काही, काहून की बाबा आपल्या बायकोची बदनामी नाही झाली पाहिजे, काय नाही लोकांसारखं.
हो मग लावायचं ना, लावायची ना अशी आंबे हळद लावायची आणि दाखवायचं.
बरं आंबे हात लावायची आणि दाखवायचं कशाला. आता इथे इथं बघा कधी काटाचं घुसलाय बघा, एक सुरल्याला दिसतंय ना हे हाताला बी. हे बघ कसं बोंडशी आली याला, हे असं बोंडशी म्हणते मी, असं सुरलेली दिसते का?
बोंडची
काय सांगू अजून, मग तकली मला माहिती असं करता येईल मला.
हो हो ग बाया. आता काय म्हणते बघा, कालपासून काय म्हणते, काय म्हणजे सकाळपासून म्हणाले अंड्याचं खळगुट करून दे, अंड्याचं खळगुट करून दे.
अरे हॉटेलमध्ये नाही का वाटत मला,
बायको म्हणजे तुम्ही एक सांगा बा, हा हॉटेलमध्ये नाही खात तुम्ही. रात्री काय म्हणले, काय म्हणले रात्री तुम्ही?
मला हॉटेलमध्ये नाही का वाटत.
तुझ्यासारखे मी किती 100 करीन म्हणलात का नाही? मग आता ते असते ना 100 99 कोणच्या तरी तुमच्यावाल्या राणे, मग त्याच्याकडून अंड्याचं खळगुट करून घ्या ना.
तुला वाटतंय का, तुला वाटतंय की मी अशा बायका करीन म्हणून कधी? बायको तर बायकोच राहते.
थांबा एक मिनिट, तुम्हाला सांगते भावना बहिण. हे काय म्हणले माहिती आहे का रात्री, काल काय म्हणलंय, एक मिनिट हा. काल काय म्हणले माहिती आहे का दाजी भावना बहिण, की तुझ्यासारखे आहे ना म्हणे मी 100 60 करीन म्हणे, आणि आम्हाला काय असं नाही म्हणे, आम्हाला काय बायका भेटत नाहीत का म्हणे, तुझ्यासारख्या अशा किती का भेटते ना म्हणे, तू काय आहे म्हणे, तुझी लायकी पाय म्हणे, काय आहे तर काय नाही. यांनी काल मला भरपूर शिव्या द्या, घाण घाण शिव्या द्या दारूच्या नशामध्ये. आणि मी किती करू सांगा, तुम्ही सांगा भावना बहिण, मी खूप प्रयत्न केलाय पण नाही.
अरे दारू तरी पितो का नशामध्ये नशामध्ये म्हणतीस.
हे व्यक्ती सुधारण्याचा सुधारणार.
ते बा माझे डोळे किती सुले बघ, मी सकाळपासून सोडते बघ, माझे डोळे कशी सुले. हे बघा, ती मला बोला, माझे डोळे सुले साहेब. मान्य माझे डोळे लाल झाले तर आता आता मी बरफ लावलाय.
बाई मला तर काय सुधारणा नाही ग बाई.
म्हणजे मग दुखाला आणि तिला सुधारा नाही. म्हणजे पहा चोराच्या किती उलट्या बॉम्ब येतात.
बरं ठीक आहे, जाऊ द्या. मी अंड्याचा खळगुट करत नाही. तुमचं कसं आहे माहिती आहे का, मी चोर आहे ना तर राहू दे, चोर आहे. आता ते जे आहेत का तुमच्या तुम्हाला 100 बायका भेटत होत्या ना काल, तर मग आता त्या 99 असत्या ना, त्या 99कडे जावा, त्यांच्याकडं अंड्याचं खळगुट करून दे म्हणा.
अरे कशाचं काय, कोण कोणत्या बायका काय, बायको तर बायकोच राहते आपली.
बायको तर बायको नाही भान बहीण, डायरेक्ट काय म्हणतात माहिती आहे का, हे काय म्हणतात माहिती आहे का, की मला मग फक्त मित्र पाहिजे, तर मग मित्रमंडळी मला प्यार येतं, मला ना मग लेकरं प्यार येत ना मला मग बायको प्यारी.
त्याच्यामुळे बायको आहे. नाही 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 नाही.
त्याच्यामुळं आहे ना आता मी एकच ठरवलं आहे फक्त आणि फक्त आता मी दाजीच्या सोबतच हिंडणार. तुम्ही काय म्हणा भावना बहीण, मग थोडं दुर्लक्ष होणार आहे आता याच्याकडे यूट्यूबवर. आणि खरंच सॉरी बरं का, कारण की मी फक्त आणि फक्त मला असं वाटतं की मी तुम्हाला फक्त हसवणार, तुम्हाला कॉमेडीचे मस्त मस्त व्हिडिओ देणार, पण काय करू मला साथ देणारं कोण नाही आहे घरात. म्हणजे हे तर ते आता हे दाजीसुद्धा द्याय नाही साथ, आम्ही काय करू सांगा भावना बहिणी, एकटीनं मी काय कॉमेडी करू शकत नाही आणि होत पण नाही. तर मी आता बेताचे व्हिडिओ करा तर बेताच्या व्हिडिओला पण 2000 यूज यायला लागले, तर इथं भांडणाचे व्हिडिओ लोकांचे व्हायरल होते तर आपले नाही जात. मग त्याच्यामुळं कसं आहे माहिती आहे का, थोडं मी आता शांतीलाच घेणार आहे आणि 2-3 महिने आहे ना थोडं शांत राहणार आहे, यूट्यूबकडं थोडं दुर्लक्ष करणार आहे. जर कधी मध्ये टाकायचं नाही शॉर्ट, पण आता उद्यापासून आहे ना सोमवारपासून दाजीसोबत ड्युटी मायावाली. आणि माय आहे ना, मही मेलेल्या माईची शपथ खाऊन सांगते दाजी बरं का, मी आता सोमवारपासून नाव ठेवते ना, तसे पण ठेवायच लागलेत लोक नावं की बघा एवढी व्हिडिओ काढती, एवढं स्वतःला एवढं हे समजिती आणि हिचा नवरा बघा कसा दारू पितोय, असं तसं मला भरपूर नावं ठेवलेत. तर ठेवू दे आता, कसं आहे माहिती आहे का, आपली ग आता आपण मस्त सुधारण्याचा प्रयत्न करतो, आपण मस्त साथ देतोय, पण समोरचं जर नसला, त्याला जर नसला संसार करायचा तर त्याला आपण काय करणार होय, काय बोलणार आपण भावना बहिणो, एक विचार करण्याची गोष्ट आहे. हां, तर मी आता आहे ना सोमवारपासून हेच करणार आहे. आणि या माणसासोबत आहे ना ड्युटीला मी जाणार सकाळी 7 ते 5 आहे संध्याकाळचे. तर मी आता तिकडं दिवसभर तिकडं राहणार. व्हिडिओ काढीन ना थोडे थोडे टाकीन, असं काय नाही. जर आले समजा टाईम जर भेटला तर टाकीन, नाही भेटला तर नाही टाकणार बा मला. आता बस झालं हे नाटक. कारण की या व्यक्तीला म्हणाले मग मला फाडकी किती तर मला फाडकी किती द्यायला नाही, मग मी काय करू, काय करू मी सांगा तुम्ही. ते येतं दारू पिऊन मला एखाद दिवस मारलं, माझ्या बोकांडी बसून माझा जीव घेतला तर मी काय करणार? हां, सगळा प्रयत्न केला की भावंड बहिण सगळा मी तरी करून करून काय करू सांगा बरं तुम्ही, तुम्ही सांगा. सगळेजण मला शिव्या द्यायला लागले, सगळेजण मला बोलायला लागले की तू त्याला डोक्यावर बसून घेतलं जास्त, तू ती जास्त लाड केला असं आता ते जास्त हे व्हायला लागले, भवायला लागले तुला. आणि हे खरोखरच आहे भावंड बहिण. वनवासी लेकरू म्हणू म्हणू, वनवासी लेकरू म्हणू म्हणू आपल्याला वाटतंय माय वनवासी पानवाशी आहे, वनवासी पानवाशी आहे, त्याला कुठं मायबाप आहे तर म्हणून आपण आहे ना जास्त नाही हे करीतो. पण आहे ना असा गैरफायदा घेते तर वनवासी पानवासी लेकरू पण लय शहाणा असते, म्हणून मग असा फायदा घेतलाय हो यानी. आणि मला पण कोण नाही आहे भांडण बहिण, तुम्हाला तर माहिती आहे मला कोण आहे होय. जे आहेत तुम्ही आहेत सगळेजण होय. तुम्हाला सांगत असते मग दुःख दर्द काय सांगू आता. बस चला, सकाळपासून व्हिडिओ नाही टाकला, मला आता व्हिडिओ टाकावा थोडा. आणि आता काय म्हणू, काहीच बोलू शकत नाही. चला, पानचट नेहमीचंच भांडण आहे आमचं. पण निर्णय मी घेतला आहे, पण सगळ्यांनी मला खूप समजून सांगितलं की ताई असं ना करू, असं ना करू, असं ना करू. पण मी करते आता. बघा आता तुम्ही एक एक कमेंट जरूर टाका बरं का भावना बहिणींनो, काही चुकलं असेल तर माफ करा.